पदाधिकारी जिल्ह्याच्या नेत्यांचा आपण जिल्ह्यामध्ये दौरा करूया आणि त्यानुसार आज पहिला दिवस आपण या ठिकाणी करतोय. पहिली बैठक ही उरण या ठिकाणी झाली, दुसरी पनवेल या ठिकाणी झाली, तिसरी कर्जत या ठिकाणी झाली आणि आता ही चौथी बैठक खालापूर तालुक्याची इथे होते आहे. मित्रांनो, या ज्या आजच्या दिवसभरातल्या ज्या बैठकी झाल्या त्या जशा चढत्या क्रमाने होत गेलेल्या आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाल्या. अत्यंत बहुसंख्य कार्यकर्ते या बैठकीला उत्साहानं आलेले आपल्याला पाहायला मिळाले. आपल्याला कल्पना आहे की मागच्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जिल्ह्यामध्ये आपण पेण, पनवेल, उरण आणि अलिबाग या चार मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार या ठिकाणी उभे केले होते. या ठिकाणी जेव्हा आपण उमेदवार केले त्यावेळी आपण महाविकास आघाडीमधून उमेदवार दिले होते, पण दुर्दैवानं घटक पक्षामधून काही लोकांनी या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी गद्दारी झाली म्हणा किंवा यामध्ये आपला विश्वासघात झाला म्हणा, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी मताधिक्यामध्ये किंवा मत उमेदवार आपले निवडून येऊ शकले नाही. परंतु ज्या उमेदवारांना आपली या ठिकाणी मिळालेली एकूण मतं पाहिली तर जवळजवळ चार मतदारसंघामध्ये साडेचार लाख मत मतदान हे आपल्या या चार उमेदवारांनी या ठिकाणी घेतलेले पाहायला मिळाले. त्याच्यामध्ये तुमचं कर्जत, खालापूर, श्रीवर्धन, म्हसळा, मुरुड, श्रीवर्धन, म्हसळा, माणगाव, महाड, पोलादपूर या ज्या तालुक्यातला मतदार याच्यामध्ये जर आपण जमा केलं तर निश्चितपणाने साडेपाच लाखाच्या पुढे मतदार हे आजही रायगड जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे आहेत हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाले. मित्रांनो, या ठिकाणी पक्ष संघटन करत असताना या जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या मध्ये जी निष्ठावंत कार्यकर्ते आहेत हे कार्यकर्ते इतर पक्षामध्ये आपल्याला कुठेही पाहायला मिळत नाही. चढ उतार हे राजकारणात होत असतात, निश्चितपणानं भविष्यकाळ सुद्धा आपलाच असणार आहे. तर त्यामध्ये त्यामध्ये आपल्याला या ठिकाणी निश्चितपणानं आपल्या ज्येष्ठ आपल्या प्रमुख कार्यकर्ते किंवा निष्ठावंत कार्यकर्त्यांचा सहभाग आपल्या त्या पक्षामध्ये असल्यामुळे ही गोष्ट घडू शकते. मी दालवा तालुक्याच्या सर्व कार्यकर्त्यांना निश्चितपणानं धन्यवाद देईन की जेव्हा जेव्हा पक्ष संघटनेच्या बाबतीतल्या जेव्हा जेव्हा बैठका झाल्या आणि पक्ष संघटनेमध्ये कमिट्या करायच्या असतील, जिल्हा तालुका चिटणीस नेमायचा असेल, ज्या ज्या आघाड्या करायच्या असतील त्यामध्ये सर्वप्रथम खालापूर तालुक्यातल्या निवडी झालेल्या सुद्धा आम्ही या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. जिल्ह्यामध्ये इतर ठिकाणी ग्रामीण भागामध्ये असली तर आपली ताकद जास्त प्रमाणात दिसते, परंतु खालापूर तालुक्यामध्ये या ठिकाणी ग्रामीण भागापेक्षा शहरी भागामध्ये शेतकरी कामगार पक्षाची ताकद ही जास्त असलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
या ज्या ठिकाणी आपल्या येणाऱ्या निवडणुका मग स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येणार आहेत, या स्थानिक स्वराज्याच्या संस्थांच्या निवडणुकांमध्ये मग खोपोलीची नगरपालिका असेल, वेगवेगळ्या ग्रामपंचायती असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या सर्व निवडणुकांमध्ये या ठिकाणी उत्साहानं आपण सर्वांनी या ठिकाणी कार्यकर्त्यांनी काम करायचं आहे. जास्तीत जास्त उमेदवार आपल्याला या ठिकाणी उभे करायचे आहेत. मला कल्पना आहे आपण दोन हजार चोवीस नंतर येणारी जी दोन हजार एकोणतीसची मग लोकसभा असेल, विधानसभा असेल, त्यावेळी या जिल्ह्यातलं चित्र हे निश्चितपणानं वेगळं पाहायला मिळेल. त्याचं कारणही तसंच आहे की या रायगड जिल्ह्यामध्ये शहरीकरण वाढतंय, मतदार संख्या वाढते, त्यामुळे या ठिकाणी असलेल्या जिल्ह्यामध्ये लोकसभेचे उमे या ठिकाणचे मतदारसंघ वाढतील, विधानसभेचे मतदारसंघ सुद्धा या ठिकाणी वाढणार आहेत. आणि ज्यावेळी या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं मतदारसंघाची पुनर्रचना होईल त्यावेळी दोन हजार एकोणतीसला या ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष काय आहे तो आपल्याला निश्चितपणानं या विरोधकांना पाहायला मिळेल. मला या ठिकाणी खात्री आहे. कदाचित खालापूरकर आणि सुधागड असे सुद्धा आपण एकत्र येण्याची शक्यता विधानसभेला सुद्धा आहे. अशा पद्धतीची पुनर्रचना होणार आहे आणि मग जेव्हा पुनर्रचना होईल त्यावेळी निश्चितपणानं आपल्याला विधानसभेमधल्या सुद्धा आपली ताकद वाढलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. मी या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही, परंतु ताईंनी सांगितल्याप्रमाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून महिला संघटनाच्या संघटन आपण करत असताना जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून बचत गटांना जास्तीत जास्त या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न निश्चितपणाने जिल्हा बँकेच्या माध्यमातून केला जाईल. नुसतं आर्थिक मदत नाही तर बचत गट चालवत असताना व्यवसायाच्या दृष्टिकोनातून जे जे काही मार्गदर्शन लागेल ते ते विनामूल्य महिला बचत गटांना देण्याची जबाबदारी या ठिकाणी रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक घेईल, एवढा शब्द या ठिकाणी देतो. अत्यंत चांगली सुंदर सभा या ठिकाणी सर्व आयोजकांनी, तुम्ही पक्षाच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केली, त्याबद्दल सर्वांना या ठिकाणी सर्वांचे धन्यवाद, सर्वांना धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद.